बेळगाव गोवा राष्ट्रीय महामार्गावरील रामनगर जवळील अस्तोली ब्रिजवर पडलेल्या खड्ड्यात मोरया मित्र मंडळ आणि मणिकंठ सेवा संघाच्या कार्यकर्त्यांनी झाडे लावून प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचा निषेध केला. गेली 8 वर्षे या महामार्गाचे काम सुरू असून रामनगर ते अनमोडपर्यंत रस्त्याचे काम कासवगतीने सुरू आहे. पावसाळ्यात रस्त्यावरून वाहतूक सुरळीत जावी यासाठी जागोजागी डांबरीकरण केले होते, पण पहिल्याच पावसात रस्त्यावरील डांबर गायब झाले असून जागोजागी मोठमोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यात दुचाकी, मोठी वाहने अडकून पडत आहेत. अपघाताची संख्याही दिवसेंदिवस वाढत आहे. केंद्रीय वाहतूक मंत्रालय आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे साफ दुर्लक्ष झाल्याने या रस्त्याला कोणी वाली नाही, त्यामुळे या रस्त्याची दुर्दशा झाली आहे, असा आरोप यावेळी करण्यात आला.
Doctor Aniruddha Kulkarni from Dharwad. Goa ಆಮೇಲೆ ಧಾರವಾಡ ರೋಡ್ ಹೆಂಗದ ಅಂತಂದ್ರೆ ಸಿಕ್ಕಾಪಟ್ಟೆ ತೆಗ್ಗು ದಿನ್ನಿಗಳ ಇದಾಗ್ಯದ. ಇಲ್ಲಿ ಏನದ ಅಂತಂದ್ರೆ ಈ ಗಿಡ ಹಚ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡೀವಿ ನಾವು. ಈ ರೀತಿಯಾಗಿ ರೋಡ್ ಇತ್ತಂದ್ರೆ ಪ್ರಯಾಣಿಕರು ಹೆಂಗೆ ನಾವು ಮೂವ್ ಆಗಬೇಕು? ಆ ಕಾರುಗಳು ಇದ್ರೊಳಗೆ ನೋಡಿ, ಅಲ್ಲೆಲ್ಲ ನೋಡ್ಬೋದು ನೀವು. ಟೂ ವೀಲರ್ದವರು, ತಾವು ಕಾರ್ನವರು ತಗೊಂಡವರು ಇಷ್ಟು ಕಷ್ಟ ಆಗ್ಯದ ಅಂತಂದ್ರೆ ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಸೊ ಸರ್ಕಾರ ಎರಡು, ಉಭಯ ಸರ್ಕಾರಗಳು, ಗೋವಾ ಮತ್ತು ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರ ಎರಡೂ ಕೂಡಿ ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಲಕ್ಷ್ಯವನ್ನು ವಹಿಸಿ ಈ ರೋಡನ್ನು ಕ್ಲಿಯರ್ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಈ ಮೂಲಕ ನಾನು ವಿನಂತಿಸಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ. Thank you.
8 वर्षाली हो रोड असो.
रोड असो असो.
तो एक डीपीएल काम अर्धवट काम केलं, तो गेलो.
गेलो,
कॉन्ट्रॅक्टर येयला, तो अजून 2 वर्ष झाले तो कामच करता.
तोच रस्तो हो मेन आसलो. त्याच रस्त्याक काय सांगा, आतां इतले व्हड व्हड खड्डे पडलात न्हू, जस्ट तुमी फाटल्यान काय टर्न दाखोवंक शकता.
आतां म्हाका सांग, हो रस्तो न्ही आतां. ना, आतां हो खड्डे पडले न्ही, हेजेर डांबर गेलो हो गेर, हो केन्नाय पूल कोसळोंक शकता. हो
हो व्हिडिओ दाखय.
पडोंक शकता.
हांगाच्यान गाडयो कश्यो पास जातल्यो तो भाग हेजो गाडयो सगळ्याचो. गाडयो कश्यो पास जातल्यो? गाडीच्या हावजींग एरिया आसा सगळे.
मराचो प्रश्न पूण सादारण मनीस एटॅक आसला तो वचपाचो.
मेडिकल.